Hello, good morning. How are you all? I am fine. Hope the same from you. अहो, आपण सगळं जन्माला येतो एक छोटं बाळ म्हणून आणि नंतर आपली वाढ होत जाते. ह्याला आपण म्हणतो growth. पण आज मी बोलणार आहे have a good growth. वाढ ही नॅचरल आहे. आपल्या आपण छोटे बाळाचं छोटं बाळ राहत नाही, मोठं होतो. पण आपले जीवनात आपण जे काही मिळवतो, जे काही शिक्षण असेल, पैसा असेल, गुड रिलेशनशिप असेल, आरोग्य असेल, हे सगळे बदल मी बोलणार आहे to have a good growth. आता what is limiting us? आपल्याला हे सगळं मिळवण्यापासून कोणी थांबते का? नाही, तू आणि जास्त शिकू नकोस, तुझं आरोग्य चांगलं करू नकोस, तू काही व्यायाम करू नकोस, सूर्यनमस्कार करू नकोस, असं कोण आपल्याला थांबवते? थांबवते? हो, थांबवत असलं तर आपलं आळस थांबवत असेल, ते आळसाला आपण बाहेर फेकूया. हां, त्याला सांगूया गेट आउट, हां, don't come near me. आणि आपण आपलं सेल्फ बिलीफ स्ट्रॉंग करूया. Yes, I want to have a good growth. हां, आणि आपल्याला growth पाहिजे ते जी गोष्टी आपले ग्रोथला अडथळा ठरतात त्या आपण काढून फेकायला पाहिजे. कसल्या गोष्टी? काही लोकांना असेल हल्ली मोबाईल म्हणा, हे गॅजेट हे सुद्धा अडथळा ठरत आलेला आहे. अभ्यास सोडून नुसतं रील्स बघत बसतात मुलं. अहो, कामाचं बघा, त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही आहे, पण आपले कामाचं सोडून बाकीचं नको तर आपण बघत बसलो तर it is not good. किंवा आपलं काम सोडून नुसतं खेळत बसला, हां, अभ्यास सोडून खेळत बसला, गप्पा मारत बसलो, हां, आपलं घरातलं काम सगळं बाजूला ठेवायचं आणि कोणाशी तर जाऊन गप्पा मारत बसायचं, फोनवर असू देत, हां, नेबरशी असू देत, what ever it is. हे बरोबर आहे का? नो.
आपण हे सगळं आपलं growth होण्यापासून आपल्याला थांबवते, म्हणून हे सगळ्याला आपण फुल स्टॉप द्यायला पाहिजे. आपल्याला एक नवीन जीवन जगायचं आहे. नवे नवे प्रश्न उद्भवतात. आपण हे जीवन जगताना रोजच्या रोज नवीन नवीन प्रश्न येत असतील, ते प्रश्नांना आपण तोंड द्यायला पाहिजे. आपल्यात काही डेव्हलपमेंट हवी असली तर ती डेव्हलपमेंट करायला पाहिजे. सपोज मला उत्तम प्रकारे बोलता येत नाही, मग मी हे कसं डेव्हलप करू? किंवा मला स्टेजवर जाऊन बोलायला येत नाही, तर स्टेज फिअर मी कसं घालवू? हे सगळं मी डेव्हलप करायला पाहिजे. किंवा कोणी मला ओळखत नाही आहे. अहो, तुम्हाला ओळखत नाही कसं? ओळख करून घ्या ना. हां, आणि कित्येक लोकांना असं असते की त्यांना they themselves don't know what limits them. आपल्याला आपले growth कोण आपल्याला थांबवते हे त्यांचं त्यांना माहीत नाही आहे. कित्येक वेळा हे आहेत आपलेच विचार, आपलेच बिलीफ. एकदा काय झालं माहिती आहे का? एक छोटं हत्तीचं पिल्लू होतं. ते हत्तीच्या पिल्लाला एका छोटीसे दोरीनं बांधून ठेवायचे. आता छोटं पिल्लू होतं तर इकडे तिकडे जाऊ नये म्हणून. आणि ते हत्तीच्या पिल्लाचं बिलीफ काय होतं? मला बांधलेलं आहे म्हणून मी इंडिपेंडेंट नाही आहे, मी जाऊ शकत नाही आहे. इवन तर मोठं झाल्यावर सुद्धा ते छोटे दोरीनं त्याला बांधून ठेवलं तरी पुरत होतं का? त्यानं ठरवलं असलं तर नुसतं हत्तीला केवढी शक्ती आहे आपल्याला माहीत आहे, त्यानं तो तोडलं असतं, पण त्याचे मनात बसलेलं होतं मला बांधून ठेवलेलं आहे त्यामुळे मी जाऊ शकत नाही. हे त्याचं बिलीफ होतं. इन the same way तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल. आता camel, which is called the ship of the desert, ह्याला तिथे लोक एस्पेशली राजस्थानमध्ये वगैरे इकडे तिकडे प्रवासाला जायला वगैरे हे उंटांची वापर करतात. एकदा काय झालं, ते उंटाला घेऊन माणूस चालला होता त्याचे मुलाबरोबर. मग त्यांना रात्रीचं लक्षात आलं, उंटाला बांधून ठेवायला मी दोरीच आणली नाही. मग वडील सांगतात, नाही, तू त्याला बांधलेलं ॲक्शन कर. हे ना उंटाला बांधल्यासारखं ॲक्शन करतो, मग उंट पण शांत विश्रांती घेतो. दुसऱ्या दिवशी निघाल्यावर उंटाला बोलवलं की उंट यायलाच तयार नाही. मग त्यांच्या लक्षात येते, आपण त्याला बांधून ठेवलेलं ॲक्शन केलेलं होतं. त्यामुळे वडील मुलाला सांगतात, जा तू त्याला त्याची दोरी सोडलेलं ॲक्शन कर. मुलगा जातो, त्याला बांधलेलं सोडलेलं ॲक्शन करतो, तसं तो उंट त्यांच्याबरोबर जायला निघतो. हे कशामुळे होते? हे बिलीफ आहे. आपल्याला पण बरेच वेळेला आपलीच बिलीफ, आपलीच विचारसरणी आपल्याला थांबवत असते. नाही नाही, तू करू शकणार नाही, हे कोण श्रीमंत लोकांचं काम आहे हे, किंवा नाही तुला कसं शक्य आहे, तुला काही येते काय, नाही तुला शक्य नाही, हे सिटीमधले लोक करू शकतात. असं काहीतरी आपले डोक्यात एक बिलीफ असते आणि ते विचार घेऊन आपण बसलेलो असतो आणि ते विचार आपल्याला लिमिटिंग करतात. आपल्याला growth व्हायला, आपल्याला पुढे सरकायला हे विचार देत नाहीत, सोडत नाहीत. मग आपण काय करायला पाहिजे? आपण आपले विचार बदलायला पाहिजे. विचार बदला ना, yes I can, I can do it, हां, हा विचार करा. तुम्ही तुमचे विचार बदललात की आपोआप तुम्ही पुढे सरकू शकता. जसं हत्तीचं पिल्लू मोठं झालं तरी तर सोडून जात नव्हता, तेवढीशी छोटे दोरीनं बांधलेला तर का त्याला बिलीफ होता, मला बांधून ठेवले त्यामुळे मी जाऊ शकत नाहीये. उंटाला पण बांधलेलं ॲक्शन केलं, दुसऱ्या दिवशी सोडलेलं ॲक्शन केल्याशिवाय तो उंट जागचा हल्ला नाही का, हे बिलीफ होतं. त्यामुळे आपण पण कुठले तरी असले बिलीफमधनं बांधून बसलेलं असलो, मी गरीब आहे म्हणून मी करू शकत नाही, मी स्मार्ट आहे किंवा मी स्मार्ट नाही आहे म्हणून मी करू शकत नाही, मी खेडेतला आहे म्हणून मला शक्य नाही, असं एक नाही 100 बिलीफ असतात.
आणि आपणच नाही आहे, बाकी लोक पण आपल्यावर असले बिलीफ घालतात. अशा वेळी लोकांचं बिलकुल ऐकू नका. स्वतःला काय करायचं हे स्वतः ठरवा आणि पुढे जात जावा. You will have a good growth. आणि जे काही आपण growth करायचं आहे तर आपले हातात आहे, दुसरं कोणी आपल्याला थांबवू शकत नाही. तुम्ही करू शकतो म्हणाला ते करू शकतो. तुम्ही मनानं ठरवलं नाही मी करू शकत नाही, मग कोणी काही सांगू देत, तुम्ही बदलू शकत नाही, तुम्ही तर करू शकत नाही. त्यामुळे स्वतःचं self belief is the master key. त्यामुळे सेल्फ बिलीफ तुम्ही डेव्हलप करा. येस, मी करू शकतो, ते नक्की 100% तुम्ही करू शकता आणि कोणी तुम्हाला थांबवू शकत नाही. Take it from me. अच्छा, have a good day.